दिलेल्या रोमन संख्याचिन्हांना आपण आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हांमध्ये वापरून नंतर हे उदाहरण सोडवून घेऊयात. तर सर्वात पहिला आंतरराष्ट्रीय संख्या लिहूया. तीन वेळा एक्स याचा अर्थ तीस वजा I x म्हणजे नऊ कंस पूर्ण भागिले व्ही डबल I म्हणजेच सात. तीस मधून नऊ वजा केले तर एकवीस ही संख्या मिळते, भागिले सात. तर सातच्या पाड्यामध्ये एकवीस हा नंबर किती नंबरला आहे तर तीन नंबरला, म्हणून आपलं उत्तर आहे तीन. मागील गणितामध्ये आपण ज्या पद्धतीनं सोडवलं म्हणजेच रोमन संख्याचिन्हांना आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हामध्ये बदल केला, त्याच पद्धतीने याही उदाहरणामध्ये करून घेऊयात. I x म्हणजेच नऊ भागिले तीन आय म्हणजेच तीन कंस पूर्ण अधिक एक्स डबल I म्हणजे बारा. तीनच्या पाड्यामध्ये नऊ ही संख्या तीन नंबरला आहे, म्हणून तीन अधिक बारा बरोबर उत्तर मिळेल आपल्याला पंधरा. एल म्हणजे पन्नास, सी साठी शंभर गुणिले यम म्हणजेच हजार. तर आपण हे उदाहरण सोडवून घेऊयात. शंभर एके शंभर, शंभर दहा हजार, राहिले पन्नास गुणिले दहा बरोबर पन्नास गुणिले दहा म्हणजेच पाचशे. तर या समीकरणाचे उत्तर आहे पाचशे. मागील उदाहरणाप्रमाणेच हेही उदाहरण आपण सोडवून घेऊयात. एल म्हणजे पन्नास, एक्स म्हणजे दहा गुणिले सी म्हणजेच शंभर is equal to दहा एके दहा, दहा दहा शंभर.
पन्नास गुणिले दहा बरोबर पाचशे. म्हणजेच या उदाहरणाचे उत्तरही पाचशे असंच येईल. या दोन्ही प्रश्नांची उत्तरे तुम्ही मला कमेंटद्वारे कळवू शकता.